Welcome back to my channel Bhavana's world. तर आज मी कोथिंबीर आणलेली, खूप मोठी जुडी मिळाली होती 10 रुपयात. सो विचार केला कोथिंबीरची वडी करूया. ही फर्स्ट टाईमच आहे माझी कोथिंबीरची वडी, पण मी सांगितलं की तुम्हालाही मी रेसिपी दाखवूया. 8-10 लसूण पाकळ्या, तुम्हाला हवी तेवढी मिरची. आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी एक मोठी अशी तिखट मिरची घेतलेली आहे. तर मी ही एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुतलेली आहे आणि आता जाळीवर निथळत ठेवलेली आहे, म्हणजे त्याच्यातलं बऱ्यापैकी पाणी निघून जाईल. तर आता खलबत्त्यामध्ये मी लसूण, मिरची, थोडासा ओवा आणि जिरं असं वाटण करते. एकदम ओबडधोबडच करते, जास्त एकदम बारीक नाही करत आहे. आणि मला हा खलबत्ता खूप आवडतो म्हणून मी हा खास म्हणजे आत्ता विकत घेतलेला आहे. आधी एक दुसरा होता, पण मला ह्याच्यामधलं जे वाटण आहे ते खूप आवडतं. छान टेस्ट येते याने. जरा ओबडधोबड असलं की पदार्थालाही छान टेस्ट येते. सो वाटण झालेलं आहे पटकन. सो आता मी कोथिंबीर कापून घेते. तर कोथिंबीर अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे आणि जे देठाचा भाग आहे किंवा दांडे म्हणतात आपण, ते तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर ते घ्या आणि ते बारीक एकदम चिरून घ्यावे लागतील. मी काढून ठेवले कारण की ते जरा जास्तच मोठे होते. फक्त मी वरवरची सगळी कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली. सो आता कोथिंबीर सगळी कापून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता मी वाटण टाकते. त्यानंतर थोडीशी हळद, थोडासा मसाला आपला घरगुती आणि धणेपूड असेल तर तेही टाका, छान टेस्ट येते. माझी संपली त्याच्यामुळे मी टाकली नाही. आणि मीठ चवीनुसार. सो आता हे छान एकत्रित करून घेतले मी आणि त्यानंतर आता थोडेसे तीळ टाकते. त्याने ॲक्च्युली एक मस्त टेस्ट येते तिळामुळे. आणि त्यानंतर आता त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ॲड करूया. सो ह्याच्यामध्ये मी जे बेसन घालते मी ते थोडं थोडं ॲड करते आणि जे कोथिंबीरमधला जो पाणी आहे त्याच्यामध्येच हे मळून होतं आहे. एक्स्ट्राचं पाणी मी ॲड केलेलं नाही आहे आणि तुम्हीही ॲड करू नका, नाहीतर ते मऊ पडू शकते. आणि जेवढं जाईल तेवढं तुम्ही बेसन ॲड करू शकतात किंवा मग इतर ज्वारीचं पीठही ॲड करू शकतात.
आता एक साईडला मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या प्लेटमध्ये मी आता ऑइल करून हे जे कोथिंबीरचे दोन गोळे बनवले आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती परत तीळ लावलेले आहेत आणि आता 15 ते 20 मिनटासाठी स्टीम करून घेते. सो आता स्टीम करून झालेले आहेत. तर तुम्ही प्लेटमध्ये थापूनही कोथिंबीरची वडी करू शकता. सो आता हे थंड झाल्यावर कापून आपण तळून घेऊया. थंडीचा महिना आहेच आणि कोथिंबीर, पालेभाज्या वगैरे मिळतात, तर नक्की तुम्ही खा. थंडीमध्ये कोथिंबीर, मेथी, पालक हे खूप शरीरासाठी चांगलं असतं. तर माझ्या हे जे कोथिंबीर वड्या आहेत त्या खूप अप्रतिम झाल्या होत्या, म्हणजे टेस्ट तर अप्रतिम, लय भारी. सो तुम्हीही करून बघा आणि बाय बाय, सी you.